बातमी क्रिकेट विश्वातील. भारताचा पाकिस्तानवर धमाकेदार विजय. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. दुबईमध्ये खेळल्या गेलेल्या भारत पाकिस्तान महामुकाबल्यात भारताने सहा विकेट्सने विजय मिळवला आहे. भारताकडून विराट कोहलीने जबरदस्त शतक ठोकले. या शतकीय खेळीमुळे टीम इंडियाने पाकिस्तानला पराभूत केले आहे. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. पाकिस्तानने दिलेले दोनशे बेचाळीस धावांचे टार्गेट टीम इंडियाने विराटच्या शतकामुळे पार करत सामना सहा विकेट्सने जिंकला. विराटने आपल्या संयमी खेळीत सात चौकारांसह शंभर धावा केल्या. या विजयासह भारताने आपलं सेमीफायनलचे तिकीट निश्चित केलं आहे. भारत पाकिस्तान महामुकाबल्यात भारताने सहा विकेट्सने विजय मिळवला आहे. भारताकडून विराट कोहलीने जबरदस्त शतक ठोकले. या शतकीय खेळीमुळे टीम इंडियाने पाकिस्तानला पराभूत केले आहे. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.